श्री स्वामी समर्थ. आज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि सगळ्यांना स्वामी समर्थ प्रगट दिनांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी सर्वांच्या पाठीशी राहो आणि त्यांच्या पाठीमागचं सगळं दुःख हारो, हीच आज स्वामींच्या चरणी प्रार्थना असेल. आणि आज मी बसले इकडं झाडाखाली, आता जाणार आहे वरती. मी लुसीला जरा बांधलं इकडं, कारण लुसीला आणि माणसांना काय सगळ्यालाच इतकं गरम होतंय, सगळीकडून झळ्या लागतात उन्हाच्या. तर आत्ता सगळे वरती बसलेत, मी खाली आहे आणि मी जाणार आहे वरती. लुसूला जरा बघावं म्हटलं, पाणी वगैरे टाकावं. इकडं बसले लुसू. श्री स्वामी समर्थ. हा गंध लावूया. आंघोळ वगैरे झाली ना? होय, मगाशीच लावणार होते पण म्हटलं राहून गेलं तसंच. मला पहिल्यापासून आवड आहे हे गंध लावायची. अरे आज छकुली कुठे गेली इथली? आतमध्ये काय करताय सगळे? हा भांडण कशासाठी?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ म्हणू का प्रार्थना ताई?
मन मन पण आज तुला माहितीये का काय आहे? होय, आज काय माहितीये का?
आज काय पाडवा.
पाडवा काल झाला. आज तू जे स्वामींची भक्ती करतो ना, अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या आज प्रगट दिन आहे.
हा, भगत दिन आहे.
हा, मग स्वामींचा भक्त काय म्हणतोय?
थोडे प्रार्थना करतो स्वामींची.
थोली प्रार्थना करतो स्वामींची.
हा.
आमच्या ह्या भोळ्या भक्ताला चालायला येऊ द्या लवकर स्वामी. हा
हा म्हणतो ताई मी प्रार्थना.
एकच मिनिट थांबा, आपण सगळ्याला बोलू आपल्या प्रार्थनेला इकडं.
नाही मला
अहो मी ना तुम्हाला जागती जागा सापडून देते, जागती जागा गावून देते, बाराबर देते.
काय जागे जागे सा- सापडून देत नाही. चांगलीच बघल तुझ्याकडे मी.
खाट्याखाली चौदा पन्नास गावून देणार.
हा, नटतीस बिटतीस आणि बसतीस.
बाटली इथे टाक, बाटली टाक, जातात निघून. बाटली इथे तिथे, ग- कंकवा इथे टाक, जातात निघून. आणि परत म्हणतात मग कुठे आहे?
हा, माझं काही वस्तू जाती आहे आणि तुझ्यावरच नाव घेणार आहे, कारण ना तू काय करत नाहीस आणि जातीस निघून.
नाही जात, नाही जात, माझ्या वस्तू जात नाही. मी तुमची तुम्हाला सापडून देते, बराबर सापडून देते.
काय काय को कवा दिलं मला सापडून? कवा दिलं सापडून तुम्हाला सांग.
जागती जाग दिलं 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 सापडून दिलं दिलं सापडून दिलं.
आगावपणा करू नको, मला चालायचं नाही, सांगितलं नाही म्हणजे. कवा दिलं? हार वस्तू माझी गेलेली आहे. तुला दाखवते कानातल्यापासून सगळ्या.
कशी गेली? कसं नाही जाणार नाही, नाही जात, नाही जात.
नाही, हार वस्तू माझी जाते.
जागती जागा गावून देते तुम्हाला.
मला दिली असती तर मग मी तुला बोल
मग देणार
पण पण वत्सला मावशी
बोलले असते का? हा,
देणार.
काय हरवले तुमचं?
माझं बरंच जातोय. घरातली गळ्यातली काय ती माळ कधी जाती आणि परत आणून तिथं पडती काय आहे?
मग तुम्ही टीव्हीतच काढतात देतात टाकून जातात काय काय काढून जातात जातात काय काय.
हा? होय,
मग मी काय करणार? हा, प्रत्येक गोष्ट माझ्यावर नाव घ्यायचं, माझ्यावर नाव नाव घ्यायचं नाही, मी बरोबर देते.
नवीन नवीन आणलेले बरोबर देते.
मग येणार येणार.
बर, दाखवते मी आता.
आज काय तुम्हाला सगळ्याला भांडणं करायच्यात का?
हो मग काय करावं, यांनी लय वैताग दिलाय मला. अहो बघा की इचुरा.
काय वैताग दिलं तिनं? तिचं तिचं सामान तिनं ठेवते, तुमचं सामान तुम्ही व्यवस्थित ठेवा.
होय माझंच घेऊन जाते.
हा, छकुली पण आल्या घरात आज भांडायला.
व्यवस्थित ठेवीत नाही, व्यवस्थित
हा ना.
कशासाठी मंगल मावशी?
ठेवीत नाही, व्यवस्थित नाही ठेवलं ना मग काय करायचं?
काय छकुली तुझा जम्पर मी घेतलाय मला
काय म्हणतात मॅडमला जाऊ सांग,
हा,
मॅडम.
मॅडमला जाऊ सांग, जायला सांगा ना मॅडमला. मी खरं बोल, खोटं बोलत नाही.
आज काय
मग मी खोटं बोलते का?
चाकलं खरं बोलत मॅडमला म्हणून मी सापडून दिले त्यांना.
होय बर, मग मी खोटं बोलले का?
हा मग
माझं गेलेली वस्तू कसं सांगितली ना?
मग खोटंच बोलायचं तिथं नाही तिथं सापडून देते तुम्हाला. मी सांगत मॅडमला बराबर सांगते.
पण होय, तुम्ही मॅडमला भेताव का?
नाही भेटा ना.
मॅडमला भेताव का? मॅडमच्या समोर धराधरी करायला.
हा अहो मला लय वैताग दिलाय तिने.
हा,
हा
काय तुम्ही भेता मॅडमला आणि काय तुम्ही करता?
भेटे
हा, भांडणं कसं करायला लागला?
विचारा तिला काय काय केलं.
सामानासाठी भांडणं करायला तुमच्याकडे भरपूर सामान आहे.
माझ्याकडे सामान आहे म्हणून.
त्यानेच पाहिजे कंगवा जातं त्यांच्या पाट्या कपाट्या खाली जातं, कपाट्या खाली जातं.
हा
मी जाते जाते ते बाहेर गेले ना बरोबर सापडून देते. पण त्यांनी म्हणा मी सांगेन मॅडमला, सांगा म्हटलं मॅडमला, मी मॅडमचं तोंडावर कबूल करून तुमचे तुम्हाला बाटल्या सापडून देते, खाट्या खाली कपाट्या खाली गावून देते, कोणाला बोलून दाखते जागा दाखवून देते.
हा हा
सुशा मावशी माझा मावशी त्या सुद्धा पाहतात, इथंच सापडत, कुठं जात नाही, कोणी घेत नाही आणि चोरीत नाही.
हा दोन दिवसांनी तीन दिवसांनी मिळते, मग काय करायचं बरं?
आणि मिळतं ना जागती जागा मिळते, जात नाही,
तवर काय करायचं? हा जात नाही हे खरं आहे.
जात नाही. जागती जागा सापडून दिलं ना बस करा.
वत्सला मावशी, काय काय हरवले तुमचं?
हा
कशाला तिच्या नादाला लागलं?
तिच्या नादाला लागले, माझा बरंच गेलाय म्हणून नादाला लागलेले.
मला मागा, मी अजून ब्रश दिल तुम्हाला खालून.
बर
चार चार दिली की किला ब्रश किती दिल?
जागती जागा गावून देते, चुकत नाही.
इथं काय आहे? ही गाऊनचा ढिगारा लावलाय तुम्ही इकडं.
हो
एवढं साड्या, गाऊन, कपडे, ब्रश सगळं आहे तुमच्याकडं.
हो
तुम्ही काय असं करता छोट्या छोट्या गोष्टीला? आज तर धराधरीवर उतरला तुम्ही. हा कुंभार मॅडम, काय झाले?
मग असे करतात, पण मीच टाकते. त्यांनी म्हटलं ना माझी बाटली गेली, आमकं गेलो म्हणतात ना म्हणून दे, पण माझं कामात असल्या ते गाय गाय करतात बाटली गेली, बरं जाऊ दे.
तुझा
मग माझा मावशी सुशा मावशी बोलून लोक इथं खाटे खाली बाटली, इथं ग आमकं गावली, इथं तमकं गावली, बघा जागते जागा सातशे पुराला दोघी जणी पुराव्याला आहेत. हा मग जागते जागा दाखवून देते मी त्यांना.
बर
मग
ते किती दिवसांनी देतात?
आणि तुम्ही काय मॅडमला सांग, मॅडमला सांगितलं तर मी खरं बोलते, खोटं बोलत नाही.
नाही
खोटं बोलून काय करायचं, खरंच बोलणं, खऱ्याला खरंच बोल, खोटं बोलायचं नाही.
पाय आपटून कसं काय
नाही
परंतु खरं शब्द बोलायचं,
करावं? कशाला उगाच वत्सला मावशी खोटून खरं. तिला लय ती कुणीतरी घेतला असेल, तिने घेत नाही कधी, माहित आहे ना
खरंच बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
नाही कुणीतरी घेतलं असेल म्हणलं ना की ही हिला हिला काय वाटतं, ही लय बडबड करते.
तुम्हाला? मग तिला वाट तुम्ही तिला लोचा लागल्या धरून. नाही
मी असं होतंय.
मग कामाच्या गडबडीत तुम्ही मला तपासायला, आता कामाच्या गडबडीत मला जमत नाही.
आणि दोन तीन दिवसांनी काय होतं ते येते बसते.
सकाळपर्यंत जायला लागतं झाडायला, झाडून घ्यायला, मग त्या गडबडीत मला बसायला करायला मला जमत नाही. मग तिथून जायला टाईम मिळाला मी दाख जागेवर सापडते, मग दाखवते सगळ्यांना. हा
तिचं म्हणणं आहे की तुम्ही कामाच्या टायमाला तिच्या मागे लागत जाऊ नका.
नाही
मग दाखवते सुच्या मावशी ये माझ्या मावशी पुरायला बरोबर दाख बघा या आज तिथं बघा मॅडमला सांगणार बघा, आणि मॅडमला सांगूस तर मी जाते करून जाते.
तिनं एक कुणा कुणाचं तिनं कुणा कुणाचं द्यायचं सांगा बरं, तुम्हीच सांगा बरं वत्सला मावशी. तुमचे वस्तू तुम्ही ठेवायचं एकमेकीच्या नीट. तिनं चुकत असेल, मी म्हणत नाही तिनं चुकत नाही, पण तिनं आतापर्यंत तुम्हाला शिवी किंवा तुम्हाला तुमचं सामान किंवा तुमच्या बेडला कधी हात लावलाय का तिनं?
नाही, कधीच नाही.
मग ते कसं असतं माहितीये का, जी गोष्ट आपण करत नाही त्या गोष्टीविषयी जर कोणी बोललं आपल्याला तर माणसाच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. तसं आपल्या कुंभारची आग मस्तकाला जाते.
जाते.
पाय आपटू आपटू चालू आहे.
मग तुम्ही गावाला गेलते बरं का, खरं सांगते,
हा
हा
गावाला गेलते त्या दिवशी तुम्ही माझी बाटली गेली, बाटली गेली म्हटलं बाटली गेली मी नाही गेली. ते म्हटले मॅडमला आल्यावर सांग, म्हटलं सांग, पण मी कबूल करून गेली. बाटली इथंच गावली बरं का, इथं दाखवली.
हा
आपली यमुना मावशी होती, यमुना मावशीला दाखवली, म्हटलं बघा ही बाटली, खोटे बोलायचं ते कपाटाखाली इथं बाटली दाखवली त्यांना. म्हटलं मॅडमला सांगू नाही तर नाही सांगू, मी खरं बोललो मॅडमला आणि सांगन.
होय.
मग
मग बर.
खऱ्याला खरंच बोलते, खोटं बोलत नाही, खोट्यातून शब्द येतच नाही.
कसं करावं? छकुली घाबरून तिकडच बसली. मिटलं का भांडण तुमचं?
हा हो हो, आता मिळत दोन तीन दिवसांनी मिळतंय बघा.
चला मावशी, मिटवलं भांडण तुम्ही? हा हा, इकडं चाललंय का काय भांडण चाललंय का?
नाही नाही.
नाही नाही,
भांडण नाही, कालचं चाललंय, कालचं
हा का भांडण करताय?
भांडण बिंडण नाही.
कालचं कालचं साड्या नेसवलेल्या, दागदागिने
हा हा,
साड्या नेसवलेल्या, दागदागिने घातलेले, मस्त दिसला अगदी.
घातलेलं, साखरेचा हार घातलेलं, मस्त सगळ्या लेडीज म्हणते.
हो. आणि साखरेचे हार घातलेले.
अंग दुखालय का? हा का,
हो.
हम्म.
काय
छान वाटतंय ना?
हो, कालचं काल त्या पा नवीन वर्षाच्या म्हणून आम्हाला सगळ्या साड्या घातल्या, हार घातलं, दागदागिने कानातलं, गळ्यातलं, साखरेचा हार बिर.
सुंदर वा वाटलं अगदी. हो,
कसं वाटलं मग काल?
छान वाटलं.
छान वाटलं. कालचा दिवसच वेगळा होता.
आणि आज तुमचे सगळ्यांचे अंग दुखायलेत ना, दृष्ट झाले तुम्हाला.
हो हो.
सगळ्याहून मीठ टाकू संध्याकाळी उतरून.
हा हा
आ
बर बर,
हा.
या या बाहेर, या बाहेर.
टाका टाका.
तुम्हाला माहित आहे का, मी मला आता ह्या खोलीत बी भांडण चाललंय का काय माहित नाही बाबा मला. लय भांडण लागलं होतं आता, कडाक्याचं भांडण. कुंभार मॅडम फुगल्यात लय, का बरं फुगल्यात काय माहित. शांत झाल्या का?
होणार अशी पादक आज चाप्टर आहे ना, लय चाप्टर आहे.
आज सगळ्यावर तापले आता बघ, आता तुझ्याकडे आले आता.
काय करते हातातच आपण किती लावी बरं का, खाता खाली ती
सगळं तिला मागत नका जाऊ.
खाट खाली होती आणि माझ्या कपड्याचा साबण तिने घेतला, लावला बिवला.
हिला गप्प बसवणं लय अवघड आहे बाई.
आणि मी म्हटलं माझं साबण, मग ते तुझं साबण आहे का? आता माझा साबण कपाटावर असतो, दुसरं कोण असतो, एवढ्या तुकडा असतो. तिने घेतलं आणि लावली. आणि मग ते तुमचा साबण नाही घेतला, मी हातच लावित नाही,
देवा शांत व्हा, काय झालंय?
देवा शांत करा हो, शांत करा, शांत
अजिबात हात लावित नाही
शांत व्हा देवा, काय झालंय?
मग हात नाही लावित म्हणते ऐक कसं बरं
शांत व्हा म्हणा, शांत.
लय ताप. शांत व्हा देवा, काय झालंय तुमचं?
देवाचा साबण घेतला तिने, खोटं बोलली माझा कपड्याचा.
कुणाचा कुणाचा का बरं?
आणि म्हणते नाही. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी काय करेल, माझ्या मावशीने साबण घेतला आणि त्या भांड्याच्या तिथे टाकला.
हा, काय कुणाचा?
भांड्याच्या तिथं बी गावलं मला.
नाही नाही येईन टाकला.
म्हटलं तुम्ही माझ्या निर्मा घेतला साबण होता, म्हटलं कसं काय साबण भांड्याच्या तिथे गेला? मग मी घेतलाच नाही.
देवा तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही काय घेणार? आम्ही घेतो का कधी तुम्हाला विचारल्याशिवाय?
मा
नाही नाही घेतलाच म्हणजे घेतलाच नाही म्हणजे
नाही विचारायची काय गरज नाही तिला.
आज देव
खोटं
अहो तिला गप
लय
बोलायचं.
करा,
तापले या.
म्हटलं तुम्हाला लागलं तर
गप कर भामा, तिला गप कर.
गपरा
लागलं तर माय मॅडम कोण मागा म्हटलं.
गपरा गपरा देवा, शांत व्हा, बसा इथे, शांत व्हा.
जाऊ दे, शांती शांती.
मग काय तर शांत व्हा, शांत व्हा.
बसा आपली इकडे देवा, बसा.
शांती शांती बसा.
देव लय आपलं,
कुमार शांत हो, शांत हो, शांत. हा डोळे झाकून शांत आहे आता. काय करावं आणि काय नाही, कस करा आज का नाही?
देव आमचं लय तापतोय देव. हा
आज काय आहे, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती नाही, प्रगट दिन आहे.
जयंती.
तर हा प्रगट दिन आहे आज. आणि आज आपली कुंभार एवढी तापली आहे, काय करावं आणि काय नाही. आता आपण आहे ना राकेशला आपण स्वामींची थोडंसं प्रार्थना म्हणायला लावू. हा म्हण हा म्हणा सगळ्यांनी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय
स्वामी समर्थ जय जय.
मराठी स्वामी
जय समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय.
सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ
त मराठी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीरा योगीरा श्री सद्गुरु शंकर महाराज की जय
की जय.
जय जय.
जय.
हम्म. तर सगळे खुशीने राहा, आनंदाने राहा. हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो सगळ्यांच्या. हा काय
हाय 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 की राखीच आहे की बघ.
देव भिवू नका, माझा आशीर्वाद आहे. मी भोळा भक्त आहे, भिवू नका, आशीर्वाद आहे.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
या पाठीची आहे.
हां, राकेश आमचा फक्त शरीराने मोठा झाला आहे, वयाने फक्त दोन चार वर्षाचं बाळ आहे आणि तो जे आपण म्हणाल तोच तो बोलतो आणि तो खूप चांगला आहे. तर मी त्याला दोन तीन वर्ष झाला आता सांभाळते, ह्याच्या पुढंही सांभाळणार. कोणी आलं घेऊन जायला तर त्यांच्या भरा पाठवणार, नाही आलं तर मी असंच मुलासारखा माझ्या सांभाळ करणार त्याचा. तर आज स्वामींनी त्याला खूप चांगली बुद्धी देवो, त्याचं राहिलेलं आयुष्य निरोगी जावं हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या सगळ्या आजींना पण इथं स्वामींनी सतत त्यांना जसं आहेत तसं सुखात ठेवावं, आनंदात, निरोगी आहेत, चांगले आहेत. फक्त वय झालेलं आहे, मानसिकता कुठंतरी थोडीशी खचलेली आहे, पण खूप चांगले आहेत. स्वामींनी सतत ह्यांच्या पाठीशी उभे राहावे आणि ह्यांचं दुःख दूर करावं. राकेशला थोडंसं हास म्हणलं ना की खूप छान हसतो राकेश. काय राकेश, दाढी वाढली तुझी, हा कस करायचं मग आता?
लय वाढले ताई
हा होय
दादा आपला करणार झाले माझे.
दादा करणार आहे.
हा
बर, दादाला सांगू करायला. हा मग काय मग?
हा काय नाही ताई, काय नाही.
हा एवढंच उभं राहायला येते बघा आमच्या राकेशला.
हा
तुम्हाला सांगते मी, दाखवले असते, तो फक्त खुर्चीला टेका देऊन उभा राहिला दोन्ही हाता धरून. तर स्वामींनी एवढीच एक प्रार्थना याची ऐकावी की ह्याला चालायला यावं पटकन. हा ना राकेश, इकडे बघ माझ्याकडं, चाल.
हा स्वामी मला चाला येऊन द्या पटापट.
हा पटापट चालायला येऊ द्या मला.
स्वामींच्या इच्छेने मला चाला यायला पाहिजे पटापट.
स्वामींची इच्छा असेल तर नाही, तुझी इच्छा शक्ती पण वाढव.
माझी इच्छा शक्ती आहे चालायची, चालणार मी आता.
मग तू का नाही चालत आहे? खरं मला मला सांगितलं स्वामींनी की तुम्ही राकेशला सांगा आणि चालायला सांगा.
हा खरंच. हा मी चालणार आहे आता.
त्याच्यात रडण्यासारखं काय, लगेच रडायचं तोंड करतो बरं राकेश.
नाही नाही, चालणार चालणार मी आता.
बिलकुल चालायचं नाहीये राकेश तुला. आज सा ऐकणार ना तू? आज चालणार ना तू?
हा ऐकणार, हा ऐकणार ताई,
किती चक्रा मारणार तू?
पाच मारणार आहे.
पाच.
हा
तर आजच्या दिवशी राकेशने आम्हाला सांगितलेलं पाच चक्रा मारणार. खोटारडा लबाड हा. आणि इकडं बघ, इकडं बघ, जरा तैट उभा राहा, तैट उभा राहा, सरळ उभा राहा, हा सरळ उभा राहा. रडाय रडण्यासारखं काय नसतं रे राकेश, जरा हसावं तोंडावर, हसावं.
नाही.
हा हस म्हणते की बघा ते. <laughs> तर चला असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हण बरं राकेश.
आताच भेटूया पुढच्या वेळेमध्ये. धन्यवाद.
अगं मागे सगळं शिकलाय.